नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर या लॉगमध्ये तुम्हाला मी ऑल आमच्या संगमनेरचे देखावे, नाटक, आरस काही सगळं तुम्हाला या लॉगमध्ये मी दाखवणार आहे. आम्ही सगळं बघितलेलं आहे अँड तुम्हाला देखील ते कसं आहे, काय आहे तुम्हाला पण दाखवणार आहे. पुण्याचे, मुंबईचे सगळे तुम्ही बघताच, बट आता आमच्या संगमनेरचे पण बघा अँड कसे आहेत आम्हाला नक्की सांगा. तर भरपूर देखावे केलेले आहेत, नाटक केलेले आहेत, भूताची आरस आहे. तर या सगळ्या मी तुम्हाला या लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ऑल तुम्ही नक्की बघा. तर चला या लॉगला आपण सुरुवात करूया. तर रात्रीचे वाजले आहेत 9:30 अँड आम्ही निघालेलो आहोत देखावे आरस बघायला. तर चला, तर बघू शकता इथे आम्ही निघलेलो आहोत अँड ऑल मीन्स सगळी फॅमिली, सगळे ह्याच टायमाला बाहेर निघतात. ते खूप गर्दी होती रस्त्याने. मस्त सगळेजण फॅमिलीसोबत देखावे बघायला चाललेले होते. तुम्ही इथे बघू शकता, इथे सगळीकडे ऑल जिथे जिथे देखावे आहेत तिथे सगळीकडे अशी लाईटिंग केलेली होती. खूप छान वाटत होतं वातावरण. अँड इथे आम्हाला मध्येच आमचे काकू अँड काका भेटले, सो आम्ही तिथे थांबलो. अँड बबडी लगेच तिच्या आजीकडे गेली अँड त्यांच्यासोबत तिला जायचं होतं, बट आम्ही तिला घेतलं अँड परत निघालो. तर परत आता चाललेलो आहोत आम्ही. बघू आता फर्स्टली कोणते आरस बघतोय. तर शेवटी इथे आलेलो आहोत आम्ही. इथे आहे बालाजीची केलेलं आहे ऑल बालाजीचं. तर इथे आहे बालाजीची आरस, बघू शकता तुम्ही, खूप छान केलेलं आहे. इथे आतमध्ये पण कसं आहे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, इथून पुढे आता ऑल आरस, देखावे, नाटक सगळं सुरू होत आहे. तर तुम्ही सगळं नक्की बघा. तर इथे आता सेकंड आरस बघायला आलो होतो, बट इथे लहान मुलींचे डान्स सुरू होते. तर एक डान्स मी रेकॉर्ड केलेला आहे, नक्की बघा.
चला, आपल्यासमोर सादर करत आहे डान्स इंडिया डान्सची कंटेस्टंट लावण्या बॅले डान्स. सर्वांनी आपली वाहने रस्त्याच्या कडेला पार्क करायची, कोणीही रस्त्यात.
तर डान्स बघून झाल्यानंतर आता आम्ही निघलेलो आहोत पुढचं बघायला. पुढे काय आहे बघू आता. तर तेवढं बघून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत कॅफेत अँड म्हणलं दोन कॉफी, आईस्क्रीमपेक्षा कॉफी पिऊयात. सो आम्ही कॉफी पिली. इथं माझ्या बबड्याने पण कॉफी पिलेली आहे अँड इथून परत निघलो. तर हा स्वामींचा देखावा नक्की बघा, खूप छान आहे, शेवटपर्यंत बघा.
महाराष्ट्राच्या या पावन भूमीला सुरुवातीपासूनच अनेक पुण्यात्मांचे पाय लागले आणि मोक्षाचा मार्ग दाखवला. दत्तगुरूंचा चौथा अवतार या रूपात स्वामींनी परिजनांसाठी जे जे कार्य केलं, ज्या ज्या लीला केल्या, त्या सगळ्यांचाच मी साक्षीदार आहे.
देवा, तू झाडामधला देव आहे. तू आतापर्यंत काही कमी पडू दिलं नाही. मला माफ कर, मी माफी मागतो तुझी. आणि हो, येत्या बस्तरवारी तुला फुगे आणि दहीभात घालल. मला माफ कर.
झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो. झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुऱ्हाड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते. लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुऱ्हाड बघतो. बघतो तर काय, वारुळातून रक्त येताना त्याला दिसतं. मग लाकूड तोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुऱ्हाड काढतो.
अरे देवा, हे काय झालं? वारुळातून रक्त कसं आलं?
लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय, वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला.
अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो.
उद्धवा, डोळे उघड.
पापण्या जड झाल्यात, काहीच दिसत नाही. अगदी सगळीकडं काळोख पसरलाय.
तोच तर दूर करायला आलोय आम्ही.
नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो.
आपण कोण म्हणायचं स्वामी?
अरे वेड्या, तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे.
दत्तगुरु?
हो, आम्हीच आहोत दत्तगुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ, आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ.
पटली, सगळी ओळख पटली स्वामी, सगळी ओळख पटली.
वाईट वाटून नको घेऊस बाळा. मानव जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू. आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही. हाच तुझा उद्धार आहे. भिऊ नको, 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 मी तुझ्या पाठीशी आहे.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्रीरामनगर तरुण मित्र मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे.
तर स्वामींचा देखावा बघून झाल्यानंतर इथे डिझनीलँड केलेलं होतं, ते बघायला आलेलो आहोत आम्ही. तर बघा तुम्ही पण. तर इथे होता पाताळ मुखीचा देखावा, बट आम्ही तिथे गेलो अँड ते एंड झालं बघा.
तर इथून निघलेलो आहोत पुढची आरस बघायला. तर इथून पुढे आम्ही बघणार आहोत भूताची आरस. तर तुम्ही पण नक्की बघा भूताची आरस. तर चलो स्टार्ट करू भूताच्या आरसीसाठी.
अरे वाय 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 वाय.
तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत. सगळं आमचं बघून झालेलं आहे. तर चलो आता जेवण करून आम्ही झोपणार आहोत. सो चलो बाय बाय. तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला असेल. तर आमच्या आरस तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. अँड आमचे देखावे, आमचे नाटक ऑल तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. अँड माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अँड माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. सो चलो बाय बाय.